Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा : वांगणसुळे डोंगरावर आग, एक ते दोन एकर वरील वनसंपदेचे नुकसान. सुरगाणा तालुक्यातील पडसण वन परिक्षेत्रातील वांगण डोंगरावर बुधवार रोजी सायंकाळी चारच्या दरम्यान अचानक आग लागल्याने मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीची हानी झाली. या आगीत हजारो वनजीवांचा जीव गमवावा लागला. पडसण वनपरिक्षेत्र अधिकारी अलका भोये यांना याबाबत माहिती समजताच त्यांनी तात्काळ याची दखल घेत वनमजूर वनपालाला घटनास्थळी पाठवले. वन कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने आग विझविण्याचा प्रयत्न केला. या घटनेत जवळपास दोन एकरमध्ये असलेला गवत पेटल्याने हजार रुपयांची वनसंपदा जळून खाक झाली. पडसण वन परिक्षेत्र अंतर्गत असलेल्या वांगण डोंगर रांगेतील पूर्वेकडील डोंगर या भागात सायंकाळी चारच्या दरम्यान आग लागली. यावेळी बापडून येथील शेतकरी अमृता चौधरी, मधुकर चौधरी, रमेश चौधरी, पंडित चौधरी, युवराज चौधरी, तुकाराम चौधरी, शुभम चौधरी, संतोष वाघमारे यांनी वांगण शिवारातील घटनास्थळी तातडीने रवाना होत आग विझवण्याचे प्रयत्न केले. उन्हाचा झळा असल्याने फांद्यांच्या झाडांच्या फांद्या अथवा बांबूची एकमेकाशी घर्षणाने आग लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या डोंगरावर दुर्मिळ वन औषधींचा खजिना असून ससे, बिबट्या, मोर, रानडुकर, माकडे, रानमांजर, खवले मांजर, घोरपड, साईंदर, अजगर, नाग अशा वन्यजीवांचा अधिवास आहे. त्यामुळे आगीमुळे या वन्यजीवांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. डोंगरावर पशुपक्षी, सरपटणारे प्राणी आढळतात. वन औषधी म्हणून वापरत असलेले गवती चहा, रोईचा जळून खाक झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.